श्री balumama प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. कमेंट बॉक्समध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. आज तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडेल. तुम्ही जे काम करता त्यामध्ये यश तुम्हाला नक्कीच मिळेल आणि उन्नती प्राप्त होईल. भक्तांनो, सर्व दरवाजे बंद झाले तरीही मामांच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडाच असतो. अपेक्षा मामांपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर mama तारतील, संकटात असाल तर mama सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर mama दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर mama पुसतील. फक्त मामांना आतुरतेने साद घाला. mama प्रत्येक वेळेस म्हणतात, भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. फक्त मुखामध्ये माझे नाम घेत राहा. हात जोडून आलो तुझ्या दारी, बाळू mama संकटांना पाठवा माघारी. ओम समस्व जन्मदाता, सार्थक कर तू जन्म आता. मागणे माझे हेच mama, नाही भीती आता कसली उरली. माझ्या मागे असता माऊली, काळजी उद्याची mama सारी. संकटांना mama पाठवा माघारी, संकटांना mama पाठवा माघारी. जय balumama. संध्याकाळच्या वेळेला पतंग नावाचा किडा तेलवातीच्या दिव्यावर नाचत असतो. दिव्यावरच्या या पतंगा इतकेच आयुष्य मनुष्याला असते. पतंग जसा दिव्याच्या आकर्षणाने नाचत असतो, तर तसेच आकर्षण भक्ताला गुरुचे झाले तर तो देखील तेवढाच रंगून नाचू लागतो. गुरुचरणी एवढा एकरूप होतो की गुरुच त्याला जवळ घेऊन कवटाळतात. अनंत स्तरून धारण केलेल्या अशा भगवंताला भक्त जेव्हा पाहतो तेव्हा तो त्याच्या स्वतःच्या मनामध्ये दत्ताला साठवून ठेवतो. इतक्या मोठ्या विश्वरूप दर्शनामध्ये तो चिरंजीव दत्त आपल्या भक्ताला पाहतो. एकमेकांना दृष्टादृष्ट झाल्यानंतर ते एकमेकांमध्ये अनुरूप होऊन जातात. ही एक वेगळीच सूक्ष्म रूपाची जाण आहे. भक्ताचे मन नेहमी भक्तीसाठी गुरूंच्या जवळ आपली पूर्ण गाठ घालत असते. अशा प्रकारच्या विशिष्ट वेळेला तो भक्तही चिरंजीव होतो. एकमेकांना आणि एकमेकांच्या भक्तीला पूर्णपणे आकर्षित होऊन खूप प्रसन्न होतात. दत्ताचे रूपच इतके प्रचंड आहे की त्यांची साठवण माझ्याकडे होईल तेवढे करणे आवश्यक आहे.
mama सांगतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःलाच वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्यांची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळतही नाही. म्हणून mama म्हणतात, दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर माणसाचा दर्जा हा त्याच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त चांगला माणूस बना. हिशोब हा कर्माचाच होणार आहे, धर्माचा नाही, हे लक्षात ठेवा. mama म्हणतात, अरे बाळा, मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी पाणी आहे, मी वारा आहे, आकाशही मीच आहे. पक्षाच्या कंठातून निघालेला आवाजसुद्धा माझाच आहे. आदमापुरात मीच आहे, कैलासात मी आहे, गरुडावर मी आहे. मी कुठेही गेलो नाही. मी सदैव तुझ्या सावलीसारखा पाठीशी उभा आहे. आजपर्यंत कित्येक जीवासमोर देव त्यांच्या संरक्षणासाठी उभा राहिला, पण परमेश्वराची किंमत सर्वांनाच कळाली असं नाही. प्रत्येकाचे मन, प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. त्यांचे मत ओळखून त्यांचा पूर्ण उपयोग करून घेण्यासाठी स्वतःला भक्तीच्या नित्य स्वाधीन ठेवून ब्रह्मज्ञानाच्या वेगवेगळ्या कला ओळखण्याचे ज्ञान भक्ताने करून घ्यावे. हे ज्ञान तुम्हाला प्राप्त झाले नाही तर साक्षात परब्रह्म जरी तुमच्यासमोर उभा राहिले तरी तुम्ही त्यांना ओळखू शकणार नाहीत. त्यासाठी नामस्मरणाचा नित्य अभ्यास करून भक्त त्यामध्ये किती तल्लीन झाला आहे हे पाहून शिष्याला गुरु ओळखण्याचे ज्ञान दिले जाते. परंतु एखादी वस्तू उचलून घ्यावी इतके हे ज्ञान सोपे नाही. भक्ताने स्वतःला भक्तीमध्ये तल्लीन केल्यानंतर त्याला स्वतःलाच समजेल की या अपारंपार शक्तीने, अपारंपार भक्तीने, ज्ञानाने मला जगाला ओळखण्याचे ज्ञान प्राप्त झाले आहे. mama सांगतात, कर्म चांगले करा, या जगात तुमचे काहीच नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी म्हणून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीत. सृष्टीचा विनाश होणार हे तर विधिलिखित लिहिलेलं आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयाचा बंगला असला तरीही शेवटची अंघोळ रस्त्यावरच, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचा.
कितीही सोनं असलं तरीही शेवटी तोंडात फुटका मणी. कितीही कपडे असले तरीही शेवटी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचा. पण आता हे सर्व मिळवण्यासाठी सुद्धा नशीब लागतं. हे कोरोनानं दाखवून दिलं. म्हणून नेहमी भगवंताच्या भक्तीत राहा. जेवढा आपण जप कराल तेवढंच mama आपल्याला जपतील. जेवढे जास्त आपण मामांचे ग्रंथ, गुरुचरित्र, अध्याय वाचाल तेवढंच जास्त आपल्याला mama वाचवतील. जेवढी जास्त आणि कठोरपणे आपण मामांची सेवा कराल तेवढा जास्त आणि अतिशय उत्तम असा मेवा आपल्याला mama देणारच. जेवढ्या आवडीने आपण मामांची सेवा कराल तेवढ्याच आवडीने mama आपल्याला भरभरून देतील, हे मात्र नक्की आहे. mama सांगतात, अरे बाळा, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. घमंड हा अहंकार आहे, त्या ठिकाणी नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही, त्या ठिकाणी यशही कोणाला मिळणार नाही. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात ठेवून सर्व काही मामांवर निसंकोचपणे सोपवा. जर तुम्ही मामांवर विश्वास ठेवून विश्वासयुक्त कर्म केले तर तुमची इच्छा 100% पूर्ण होणारच. balumama आज बोध देत सांगत आहे, अरे बाळा, वेतातून बाहेर ये. मी मर्यादित शरीर नाही. या ध्रुवावर अनंत अस्तित्व आहेत, परंतु मी एकच तेच असं अस्तित्व आहे. mama म्हणतात, मी कोणापासून वेगळा नाही आणि कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस. balumama तुम्हाला कधीच निराश ठेवणार नाहीत आणि कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे आहे, जी तुमची नुकसान झाली आहे त्याची भरपाई mama अन्य गोष्टीने करून देत असतात. जेव्हा balumama आपल्याला एखादी गोष्ट सोडायला सांगतात तेव्हा मामांना आपल्याला काहीतरी एक चमत्कारिक गोष्ट आणि मोठी गोष्ट द्यायची असते. मामांच्या योजना अतिशय उत्कर्ष असतात, म्हणून फक्त मामांनी सांगितलेल्या योजनावर चालण्याचं काम करायचं. आयुष्यामध्ये कसलीही परिस्थिती आली, कसल्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर फक्त बाळूमामांचे नामस्मरण करा. फक्त स्वतःशी संवाद साधायचा आहे. मला माहीत आहे की माझ्या बाळूमामांनी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि चमत्कारिक योजना आखून ठेवली आहे.
मी मामांकडे अशी प्रार्थना करतो की तुम्हीच सांगितलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, मला शक्ती द्या, विचार द्या. गरज नाही लागत कुणाची, भीती वाटत नाही कशाची. मामासोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. मामासोबत असताना का उगच वाट बघावी, का उगच काळजी करावी. मामासोबत असताना समोर जातो मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे mama, असेच माझ्यासोबत राहा, इतरांना माझ्याशी आणा. मित्रांनो, म्हणूनच balumama नेहमी आपल्यासोबत असतात हे लक्षात ठेवा. mama म्हणतात, अरे तुमची जीवन नौका कितीही मोठ्या वादळात अडकलेली असू द्या, थोडा धीर धर, तुला काही अंतरावर श्री बाळूमामांच्या नामाचा एक किनारा दिसेल. फक्त एकदा अंतःकरणातून balumama हे नाम बोलून तर बघ. ज्यांचे कर्म चांगले आहेत तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसालाच जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो त्यांच्या अडचणी आयुष्यात कधीच सुटत नाहीत आणि संपतही नाहीत. मामांवर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा आणि आपलं काम वाहत्या पाण्यासारखं करत राहा. तुम्ही वाहत्या पाण्यासारखं काम करत असताना त्या कामामध्ये जे काही वाईट काम, जे काही नकारात्मक काम आहे ते कचऱ्यासारखं निघून जाऊन एका किनाऱ्याला जाऊन बसतं. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पाण्यात अंघोळ केल्यानंतर सगळी पापे धुतली जातात, तर तू त्या सर्व पापांचे काय करतेस? तेव्हा गंगेने उत्तर दिले की मी ती सर्व पापे समुद्रामध्ये नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? तेव्हा समुद्र म्हणाला, मी ती सर्व पापे घेऊन ढगात नेऊन टाकतो. तेव्हा ढगाला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? तेव्हा ढग म्हणाला, मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा खूप राग येतोय, त्या व्यक्तीबद्दल खूप तिरस्कार वाटतंय, तर फक्त स्वतः विचार करा की तुमच्या पडत्या काळामध्ये तो व्यक्ती तुमच्याशी कसा वागला होता. एवढा विचार करूनही तुम्हाला त्या व्यक्तीचा राग येत असेल तर त्या व्यक्तीला दूर ठेवा. मला वाटतं की तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुमची सुखदुःख वाटून घेण्यासाठी तुमच्याकडे खूप महत्त्वाची आणि चांगली माणसे तुम्हाला भगवंताने दिली आहेत. ज्यांच्या घरामध्ये एकत्र कुटुंब आहे तो एक पुण्यवान आत्मा आहे. त्यामुळे नेहमी मामांवर विश्वास ठेवा.
तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. mama म्हणतात, चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखे दुसरी शिक्षा नाही. आयुष्यात पडलेली प्रश्ने पुढे पाहत जाण्यापेक्षा त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग सापडेल नाही सापडेल, आहे त्या परिस्थितीत बदल होण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे योग्य कर्म. जेव्हा mama आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होतं, यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐक. आयुष्यामध्ये तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा, mama तुम्हाला साथ द्यायला आहेतच ना. सर्व दरवाजे बंद झाले तरीही मामांच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडाच असतो. अपेक्षा मामांपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर mama तारतील, एकटे असाल तर mama सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर mama दाखवतील. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. जे झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये मार्ग दाखवत राहणार आहे मी. अरे बाळा, मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असेन. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आयुष्यात संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत कळत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत कळत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचे वारस आपण स्वतःच असतो. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, या आठवड्यामध्ये तुला काही chmatkar दिसतील. ते chmatkar तुझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येत आहेत. परमेश्वराने तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वादाचा खजिना पाठवला आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद आमंत्रित करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. जर का तुम्ही हा संदेश शेअर केला तर नकळतपणे तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. mama सांगतात, आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबत असली की मनस्थिती बरोबर परिस्थिती सुद्धा सुधारते. जीवनात वाईट वेळ आली म्हणून खचू नका. हातातलं कोणी हिसकावून घेतलं म्हणून रडत बसू नका, कारण नशिबातलं कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही.
जीवनामध्ये अनेक वेळा अशी परिस्थिती येते की सर्व काही चांगलं असूनही हसण्याची किंवा आनंदी राहण्याची इच्छा होत नाही. या कलियुगात जीवन जगत असताना असं वाटतं की अश्रूंना जर रंग असता तर बरं झालं असतं, कारण खऱ्या अश्रूंचा एक रंग आणि खोट्या अश्रूंचा दुसरा रंग. जर का असे असते तर भले भले रंगे हात पकडले गेले असते. mama सांगतात, अरे बाळा, जीवन हा एक प्रवास आहे. जर का तुम्ही हा प्रवास रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर ह्या जीवनाचा प्रवास कधी संपला हे कळणारही नाही. आयुष्याच्या रस्त्याने चालताना पडलंच पाहिजे, कारण तेव्हाच तर कळतं कोण हसतंय, कोण उठवायला येतंय आणि कोण दुर्लक्ष करतंय. mama म्हणतात, माझ्या बाळा, जीवनाच्या प्रत्येक वळणावर विजय हा तुझाच असेल, कारण त्या विजयाचा साक्षीदार मी असेन. भिवू नकोस, मी सदैव सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.